नमस्कार मंडळी, गोष्ट गावाकडची म्हणजे S for shrikantdeval. आजच्या या भागामध्ये मी तुम्हाला काजूची च्या बियांची भाजी दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य ते आपण बघूया. पण सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडवा आणि मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मग आता आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. दोन बारीक चिरलेले टोमॅटो आहेत आणि दोन कांदे आहेत, ते एकदम मी बारीक केलेत. आणि कोथिंबीर, दोन बटाटे चिरले सोलून बारीक केलेले आहेत. मालवणी मसाला, साधा मसाला घरगुती आपला, मीठ आणि कढईमध्ये तेल आणि राई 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 जिरं आणि हळद. तर सर्वप्रथम आपण आणि लसूण पेस्ट. तर आपण सर्वप्रथम आपण राई जिरं टाकूया. हळद टाकूया, थोडीशी लसूण पेस्ट टाकू. आता याच्यात आपण कांदा टोमॅटो टाकूया. मसाला टाकूया, मालवणी मसाला आणि आपला घरगुती मसाला. त्याबरोबर थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया आणि चांगलं परतून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आपण. बटाटा चांगला शिजू दे. आपण आता पाणी टाकूया थोडंसं. पाणीच घ्यायला विसरलो होतो. हे बघा, जरा पाणी शिजू दे बटाटा. पाच मिनिटांनी आपण पाच ते दहा मिनटं भेटू. तर मंडळी, आता काजूची वरची सालं काढायची आहेत. ती बियांची ती कशी काढायची ती पण मी तुम्हाला सांगतो. काजू हे पहा, हे असे काजूच्या बिया आहेत. तर त्याची आपण सालं काढणार आहोत. आधी मी पाण्यात भिजून भिजत ठेवलेले होते. हे बघा, इझिली निघतात सालं. हे बघा, या आम्ही बाजारातून आमच्या कारलेखिंडीमधून आम्ही या वाट्यानी वाट्यानी आणले होते, वाट्या वाटे लावलेले होते. आदिवासी लोक असतात त्यांच्याकडून घेतली होती. पन्नास रुपये वाटा, दोन वाटे घेतले होते. शक्यतो तुम्ही अशाच बिया घ्या. पहा इझिली निघतं. ही सालं असं काढायचं असतं त्याचं आतलं, का मग ते असे दिसते. त्याचा थोडंसं हाताला चिकासारखं लागतं, पण नंतर खोबरेल तेल हाताला लावलं मग काही होत नाही. शक्यतो अख्खी बिया ओल्या हिरव्या असतात त्या नाही घ्यायच्या, त्या कट करायला त्याला खूप काळजीपूर्वक अशा त्यातले गर काढावे लागतात.
मग त्याला पिशवी वगैरे घालून बिया काढा काढाव्या लागतात, कारण त्याचा चीक असतो तो आपल्या अंगावर उडला तर त्याची फोड वगैरे येतात. म्हणून शक्यतो अशाच बिया बघा. काही काहींना सवय नसते.
हो.
जरा ये ना.
नाही झालं ते नंतर वाट. झाली राहते हो असंच आता विचार.
मग तुझ्याकडून गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दे.
कोणाला येणार ह्या लोकांना चालेल. थांबा, ते काजू निवडून होऊ दे. काजू निवड निवडले की मग शुभेच्छा सगळ्यांना.
यश.
हाताला तरी चिकट का लागतं? मी पाण्यात ठेवलेलं.
त्या चिकटच असतात, चिवट असतात चिवट. मी गॅस घ घालवायला पाहिजे, फटका भिजवायचा.
हा बघ, ऐक ना, इझी निघतायत, भिजल्यात त्या. हे बघ,
काही असे अर्धवट राहतात.
एकदम कोवळ्या कोवळ्या आहेत ना.
हे काय झाले काय? काळ्या पडल्यात काही काही, एखाद दोन काळी पडल्या.
हम्म.
राहू दे, उचलू नका.
असंच.
काय ठेवलं कांदा?
हा, त्याच्यामध्ये मी हे करून घेतले फोडणी. आधी कांदा टोमॅटो टाकलाय आणि मग हे करायला घेतलं. आज घाई आहे ना सण.
सगळी कामं एकदमच येतात.
सुट्टी असली का घरातली आवरावर असते ना, ती व्हायला लागते आपल्याला.
एक काजूचाच प्रकार आहे ना बघा.
काजूच आहे, मस्त लागतं खायला.
पण काही शंभर रुपयाची भाजी.
केवढीशी आहे बघ.
<laughs>
आता थांब दाखवूया त्यांना, त्यांना खोटं वाटेल नाही तर. हे बाय बघ राहिलं तुझं.
शंभर रुपयाची भाजी केवढीशी आली, केवढंसं झालं, म्हणजे त्याचा वाटाच जवळजवळ एवढा वाटा होता, है ना, बरोबर ना? एवढा वाटा एक हा पन्नास रुपयाचा, हा पन्नास रुपयाचा.
हां.
म्हणून मी का परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं श्रीमंतांची भाजी येणार आहे. तर मग थांब.
सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा,
आणि मराठी नवीन वर्षाच्या पण शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तर आपण आता ती जी फोडणीला टाकले कांदा टोमॅटो ते आपण बघूया कितपत झालं आहे ते. बटाटा शिजलाय का आपण बघूया. बटाटा मला वाटतं थोडासा शिजायला हवा आहे. हो, थोडासा शिज अशी ग्रेव्ही आली पाहिजे.
हे झाकण काढा जरा, मला पकड द्या.
टाकू काजू पण शिजायला हवेत ना, थोडासा बटाटा शिजायला हवा आहे.
हां, आता टाक.
टाक.
नाही, मग आता काजू हे केल्यावर शिजेल तो.
हे बघा, आता मी काजूच्या बिया टाकतोय, ओले काजू. तुम्ही सुके काजू घेतले तरी पण चालेल, पण ते त्याची चव जरा वेगळी लागेल. ओले काजूची एक चव वेगळी लागते.
घरात ये बाय, गुढीपाडव्याची घरात ये, आरती ओवाळते तुला.
आणि करता करता एक अशी तोंडात टाकायची. ढवळून घेऊया. परत पाच मिनटं मिठाचा अंदाज बघूया, कारण आपण मगाशी मीठ टाकलं होतं, तरी पण परत आपण मीठ टाकूया. छानपैकी ढवळून घेऊ.
आणि वरून जरा वाफ देऊया. थोडंसं पाणी टाकायला हवं मला वाटतं, जरा रस राहील म्हणजे. परत भेटू दहा पंधरा मिनिटांनी, कारण ह्या भाजीला खूप वेळ लागतो. तर मंडळी काजू आणि बटाटे आपले शिजलेला आहे. हा बघा, हा बघा बटाटा शिजलेला आहे, काजूसुद्धा बियासुद्धा शिजलेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया, भरपूर अशी कोथिंबीर. जरा ढवळूया. आपली रेसिपी रेडी, भाजी रेडी झाली. तर मग तर मग तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली,
नंतर करून दाखवते सांगा.
आवडली का? तर आवडली असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला गोष्ट गावाकडची म्हणजे S for shrikantdeval. माझ्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणखीन एक रेसिपी आहे, ती पण खूप चांगली आहे, ती पण मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये ती पण तुम्हाला दाखवणार आहे. तर मग चला, बाय बाय, गणपती बाप्पा मोरया. हो, तरी पण पुन्हा एकदा आम्हा देवल परिवाराकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडवा आणि मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.